नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, आपण जर पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. आणि जे शेतकरी पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्यांच्यासाठी देखील ही महत्त्वाची माहिती आहे. पण खास करून पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना पुढील हप्ता मिळण्यासाठी एक काम त्यांना हे महत्त्वाचं करायचं आहे. हे काम त्यांनी जर केलं तरच त्यांना पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता मिळणार आहे. आता हे काम नेमकं कोणतं आहे आणि ते काम कुठे करायचं आहे याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी शासनातर्फे ज्या विविध योजना राबवल्या जातात या योजनांचा जर शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर आता शेतकऱ्यांकडे फार्मर युनिक I D असणं आवश्यक आहे. आणि ही फार्मर युनिक I D काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ॲग्रीस्टेक फार्मर रजिस्ट्री ही करावी लागते. आणि खास करून मित्र हो, पीएम किसान व नमो शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना पुढील पीएम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यासाठी ॲग्रीस्टेक रजिस्ट्री म्हणजेच फार्मर युनिक I D असणं अत्यंत आवश्यक आहे, तरच त्यांना पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा मिळणार आहे. कारण या संदर्भात मित्र हो, कृषी विभागातर्फे माहिती देखील देण्यात आलेली आहे. काय नेमकी माहिती आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी माहिती संच निर्मिती महसूल आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने राज्यात शेतकरी माहिती संच निर्मितीची अंमलबजावणी केली जात आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यापासून पीएम किसान योजनेचा लाभ फक्त फार्मर आयडीच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना मिळू शकेल. शेतकरी माहिती संच निर्मितीच्या अधिक माहितीसाठी आपले गावचे तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. कृषी आयुक्त व जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर पीएम किसान योजनेच्या लाभासंदर्भात मित्र हो, फार्मर युनिक I D आपल्याकडे असणं आवश्यक आहे. या संदर्भात कृषी विभागाने ही माहिती दिलेली आहे. आता पीएम किसान योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता आपल्याला मिळण्यासाठी देखील आपल्याकडे फार्मर युनिक I D असणं आवश्यक आहे, म्हणजे आपली ॲग्रीस्टेक फार्मर रजिस्ट्री असणं आवश्यक आहे. या संदर्भात देखील कृषी विभागाने काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. शेतकरी माहिती संच निर्मिती महसूल आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने राज्यात शेतकरी माहिती संच निर्मितीची अंमलबजावणी केली जात आहे. भारत सरकारद्वारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे की पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता प्राप्त होण्यासाठी फार्मर I D असणे अनिवार्य आहे. कृषी आयुक्त व जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर अशा प्रकारे मित्र हो, पीएम किसान योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी आपल्याकडे फार्मर युनिक I D असणं अनिवार्य आहे, आवश्यक आहे. अशा प्रकारची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे.
त्यामुळे आपण लवकरात लवकर आपली फार्मर युनिक I D तयार करून घ्या. घेतली असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर आपण घेतलेली नसेल तर फार्मर युनिक I D लवकरात लवकर काढून घ्या, म्हणजेच आपली ॲग्रीस्टेक फार्मर रजिस्ट्री लवकरात लवकर पूर्ण करा. आता ॲग्रीस्टेक फार्मर रजिस्ट्री जी आहे ती आपण स्वतः याआधी आपल्या मोबाईलवरून करू शकत होतात, पण आता ती करू शकत नाही, कारण यासाठी गाव पातळीवरती गाव नोंदणी अभियान म्हणजे ॲग्रीस्टेक फार्मर रजिस्ट्रीसाठी कृषी विभागामार्फत महाराष्ट्र शासनामार्फत गाव नोंदणी अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. पंधरा डिसेंबर पासून मित्र हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. या अभियानाअंतर्गत आपण आपली ॲग्रीस्टेक फार्मर रजिस्ट्री करून घेऊ शकता, म्हणजेच आपली फार्मर युनिक I D तयार करून घेऊ शकता. या संदर्भात देखील मित्र हो कृषी विभागामार्फत अशा पद्धतीने माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्र हो, अजूनपर्यंत आपण आपली फार्मर युनिक I D काढलेली नसेल, ॲग्रीस्टेक फार्मर रजिस्ट्री आपण अजूनपर्यंत केलेली नसेल तर गाव नोंदणी अभियानाअंतर्गत आपली फार्मर युनिक I D तयार करून घ्या, म्हणजे आपल्याला पीएम किसान योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता मिळेल व नमो शेतकरी योजनेचा पुढील येणारा सहावा हप्ता आपल्याला मिळेल. तर मित्रो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.